परभणी जिल्ह्यातील इरळद या गावात पारधी वस्तीवर काल 21 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास बैलाची पूजा करत असताना गावातील काही गावगुंडांनी हल्ला करत महिला व मुली व पुरुषांना बेदम मारहाण केली. यामध्ये सायली पवार, संगीता पवार, मंगल पवार, दुर्गा पवार, मारुती पवार, जयराम पवार, नागाबाई पवार यांना बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर आज 22 ऑगस्ट रोजी पारधी समाजाच्या वतीने परभणी येथे पोलीस अधीक्षक कार्यालयात पोहोचून पोलीस अधीक्षक यांची भेट घेण्यात आली. या भेटीदरम्यान या गावगुंडाविरोधात तात्काळ कारवाई करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पारधी समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक यांनी पारधी समाजाला या गावगुंडावर कडक अशी कारवाई करू असे आश्वासन दिले. दरम्यान या प्रकरणाची आता तक्रार अनुसूचित जातीय जमाती आयोगाकडे एका मेलद्वारे करण्यात आली आहे.
तर इरळद गावामध्ये यांनी हा त्यानं हे केलं, आमच्या बहिणीचे याचे त्याचे हात धरू धरू लागले, तर आम्ही सोडवायला गेले, आम्हाला असं मारलं त्याने, लय खूप मारले. तरी गावाले उभा राहून बघू लागले, गावाल्यानं बी होऊन मारले सगळ्यांना होऊन आम्हाला. आणि सगळं त्याने एक हे केलं तर त्याने एकी केली ती देवीची शपथ घेऊन ह्या पारदाडाला मारायचं म्हणजे कारण काय ते आम्हाला माहीत नाही.
कशासाठी केलं? म्हणजे तुम्ही पूजा करा.
घर असं वाटाच्या जवळ आहे आणि आम्ही दरवाजापाशी
पूजा करू लागली साहेब. दोन तीन जण आले दारू पिऊन, तर ह्या रोडावर तुम्ही पूजा का करायले? आता माझ्या घराच्या मोरे रोडच आहे साहेब, तिथं बैल बांधतो, शेळ्या बांधतो मी. तर हे पारधाडी लय माजले, तसे दारू पिऊन ते बोलू लागले की हुम्माच केला की या पोरी सोरीला बुग्गाच करू लागले मारू मारू. आता माझं ऑपरेशन तीन झालेत, मग आता मला सुद्धा साहेब ते तसं बोललं.
सगळी बंद करून
बंद केली, लाईट बंद केली त्यानं. ह्या पारदाड्याला एक दोघाला तरी जीव मारायचं तसं म्हणू लागले. आता आमची मागणी काय आहे? आमचं यायनं केस घ्यावं साहेबानं, हे करावं, नाहीतर अजून आम्हाला ते जीव मारणार माझ्या घराच्या लेकरा बाळाला.
गेलते तर आम्हाला बी त्यानं मारलं, कोणी इकडं ओढू लागलं, कोणी घरात नेऊ लागलं, लाईट बंद केली त्यानं.
कशाने?
सल्या मारलं, लाकडानं मारले, इथं बी मारलं.
बैलाची पूजा करतो. रोहिदास बेलाजी पवार. इरळद गावामध्ये रात्री बैलाची मी पूजा करू लागलो. तितक्यामध्ये एक 5:50चा होळका आला. तरी आम्ही त्याला म्हणलं, आज काय ते काय तुमचं काय आहे, सकाळी बोलू. तर नाही नाही म्हणला, तुम्हाला आजच हे करायचं. तितक्यावर मारहाण हे ते केली. 1800.